नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नाश्त्यामध्ये तसेच दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये भाजी चपाती आणि नाश्त्यामध्ये तेच तेच प्रकार बनवून खायचा कंटाळा आला असेल तर हा फक्त एक कप गव्हाचं पीठ वापरून दहा मिनिटांच्या आत संपूर्ण कुटुंबासाठी बनणारा खमंग, पौष्टिक, हेल्दी आणि टेस्टी पोटभरीचा पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ना कणिक मळायचं टेन्शन, ना लाटायची झंझट, अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारा हा पौष्टिक आणि टेस्टी पदार्थ सर्वांचंच मन जिंकेल. हा झटपट बनणारा खमंग, पौष्टिक आणि टेस्टी पदार्थ तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीत अगदी दहा मिनिटांच्या आत तयार करू शकता. तुमची मुलं तर हा पदार्थ खाऊन खूपच खुश होतील आणि सगळा टिफिन पूर्णपणे संपून आणतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. सर्वात अगोदर इथे ह्या बाउलमध्ये मी हे एक कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. चपाती बनवण्यासाठी आपण जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. यानंतर एक चमचा तेल ह्या पिठामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून ह्याचं आपण अगदी सैलसर बॅटर तयार करणार आहोत. सुरुवातीलाच एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये, असं थोडं थोडं पाणी घालून ह्या पिठामध्ये मिक्स करत राहायचं आहे. सुरुवातीलाच एकदम जास्त पाणी घालून ह्याचं मिश्रण बनवायला जाल तर ह्या मिश्रणामध्ये पिठाच्या गुठळ्या तयार होतील, तेव्हा असं थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकदा हे मिश्रण अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं की ह्याला दोन ते तीन मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पिठाच्या गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे. बस तर आता ह्या मिश्रणामध्ये आपण पुन्हा गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून घेऊया. मिश्रणामध्ये घातलेलं पाणी मिश्रणामध्ये चांगलं एकजीव होईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. एक कप गव्हाच्या पिठाचं मिश्रण तयार करण्यासाठी मी ह्या ठिकाणी बरोबर दीड ग्लास पाण्याचा वापर केलाय. तर हे पहा, हे मिश्रण असं एवढं पातळ तयार झालं पाहिजे. हे मिश्रण ह्यापेक्षा घट्ट किंवा मग ह्यापेक्षा पातळ बनवायचं नाहीये, ह्याची अशी एवढी पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ह्यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये गरजेप्रमाणे अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहे. हे तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. ह्यानंतर दोन चमचे सफेद उडदाची डाळ ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि आता दहा ते बारा पाकळ्या बारीक चिरलेला लसूण ह्या फोडणीमध्ये घालायचा आहे. ह्यासोबतच दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, नऊ ते दहा बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं आणि दोन चमचे सफेद तीळ ह्या फोडणीमध्ये घालायचे आहे. हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिट छान असे खमंग परतून घ्यायचे आहे.
खूप सारा लसूण, कढीपत्ता, उडदाची डाळ, सफेद तीळ आणि मोहरी हे सर्व जिन्नस खमंग परतून घेतल्याने आपल्या रेसिपीला ह्याचा फारच छान असा फ्लेवर येतो आणि चवीला देखील हे सर्व जिन्नस खाताना फारच चविष्ट लागतात. ह्याच्याने आपली रेसिपी खाण्यासाठी फारच टेस्टी लागते. तेव्हा ह्यांना असं तेलामध्ये खमंग परतून घेणं फारच गरजेचं आहे. या सर्व घटकांचा कच्चेपणा निघून हे सर्व घटक छान असे खमंग परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हा एक बारीक चिरलेला कांदा परतायला घालणार आहोत. मी जो हा कांदा बारीक चिरून घेतलाय ह्या कांद्याची साईज मोठी होती तेव्हा मी एकच कांदा घेतलाय. तुम्ही लहान साईजचे कांदे घेणार असाल तर मात्र तुम्ही दोन बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहे. फुल फ्लेमवर कांदा एकसारखा हलवत हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा नाहीसा होऊन कांदा असा सोनेरी दिसायला लागला की ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण ही छोटा अर्धा चमचा हळद घालून घेऊया. ह्यासोबतच एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. यानंतर चवीप्रमाणे पाव चमचा लाल तिखट आणि आता आपल्या रेसिपीला एक जबरदस्त टेस्ट येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये हा मॅगी मॅजिक मसाला घालणार आहे. ही एक संपूर्ण पुडी मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्या मॅगी मॅजिक मसाल्यामुळे आपण जो टेस्टी पदार्थ तयार करणार आहोत त्याला ह्याचा फ्लेवर तर छान येतोच, शिवाय आपला पदार्थ ह्या मसाल्यामुळे खाण्यासाठी चवीला देखील कित्येक पटीने जास्त टेस्टी होतो. बस तर आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ घालून घेणार आहे. गव्हाच्या पिठाचं मिश्रण तयार करताना देखील आपण त्याच्यामध्ये मीठ घातलंय, तेव्हा त्या अंदाजानेच तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्या ठिकाणी मिठाचा वापर थोडासा बेतानेच करायचा आहे. फुल फ्लेमवर पुन्हा हे सर्व जिन्नस असे एकसारखे हलवत परतून घ्यायचे. ह्याच्यातील टोमॅटो शिजून छान नरम झाला पाहिजे आणि टोमॅटोतील रस परतून हे मिश्रण मस्त असं कोरडं झालं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण फुल फ्लेमवर तीन मिनिट छानपैकी परतून घेतलंय. गॅस बंद करून ह्याला ह्या पॅनमध्ये असं पसरून ठेवायचंय, म्हणजे हे तयार केलेलं मिश्रण पटकन थंड होईल. हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. तयार केलेलं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे मिश्रण तयार केलेल्या गव्हाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. ह्याला गरम गरम गव्हाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये घालायचं नाहीये, त्याच्याने गव्हाच्या पिठाच्या मिश्रणाच्या गुठळ्या तयार होतील. बस तर आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व जिन्नस एकदा असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बनवायला अगदी झटपट, फारच सोपा आणि चवीला तर अतिशय टेस्टी लागतो हा पदार्थ खाण्यासाठी.
तर ह्या ठिकाणी आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट बनून तयार झालंय. हे पहा, ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी साधारण एवढी पातळ असायला पाहिजे. ह्यापेक्षा घट्ट किंवा ह्यापेक्षा पातळ नाही झालं पाहिजे हे मिश्रण. ह्या मिश्रणामध्ये तुम्हाला तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये तिखट आणि मीठ घालून मिक्स करू शकता. तर आता इथे गॅसवर मी हा नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलाय. ह्या तव्याला मी असं ब्रशच्या साह्याने थोडंसं तेल लावून घेणार आहे. या रेसिपीसाठी अगदी कमी तेलाचा वापर होतो, अगदीच कमी तेलात तयार होतो आपला पदार्थ. ज्यांना आहारात कमी तेलाचं सेवन करायचं असेल त्यांच्यासाठी तर हा पदार्थ फारच हेल्दी आणि उत्तम आहे. बस तर आता हे तयार केलेलं मिश्रण तव्यावर घालण्या अगोदर चमच्याने पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचंय. पळी चमच्याच्या साह्याने तयार केलेलं मिश्रण तव्यावर घालायचं आहे. ह्याची साईज तुम्हाला जशी लहान मोठी बनवायची असेल तशी तुम्ही बनवू शकता. असं ह्या मिश्रणाला चमच्याच्या साह्यानेच गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. मिश्रणाचा ओलावा कमी झाल्यानंतर ह्याच्या कडेकडेने पुन्हा थोडंसं तेल घालायचंय. तेल घातल्यानंतर दोन मिनिट फुल फ्लेमवर ह्याची पहिली बाजू छानपैकी भाजून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर ह्याला पलटी करायचंय. ह्याची दुसरी बाजू देखील आपण फुल फ्लेमवर दोन मिनिट भाजून घेणार आहोत. ह्याला दोन्ही बाजूने फुल फ्लेमवरच असं उलटसुलट करून भाजून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचं मिश्रण हे थोडंसं चिकट असतं, त्यामुळे ह्याला भाजायला देखील थोडासा जास्त वेळ लागतो. ह्याच्यातील गव्हाच्या पिठाचा ओलावा पूर्णपणे भाजून खरपूस होईपर्यंत ह्याला फुल फ्लेमवर असं उलटसुलट करून दोन्ही बाजूने छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण ह्याला दोन्ही बाजूने मस्त असं खमंग भाजून घेतलंय. तुम्ही इथे बघितलंच असेल, आपला हा पदार्थ दिसतानीच बघा किती सुंदर दिसतोय. बघता क्षणीच तुम्हाला हा पदार्थ गरम गरम खायची इच्छा झाली असेल. ह्याला रंग देखील बघा भाजल्यानंतर काय जबरदस्त आलाय. चवीला तर फारच अप्रतिम लागतो हा पदार्थ खाण्यासाठी. आता ह्याला थेपले बोलायचं की पराठे हे तुम्ही ठरवायचं आहे. ना कणिक मळायचं टेन्शन, ना लाटायची मेहनत. अगदी झटपट मोजून दहा मिनिटात तुम्ही हा पदार्थ मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच लंच आणि डिनरमध्ये खाण्यासाठी देखील बनवू शकता. नाश्त्यामध्ये नेहमी नेहमी नाश्त्याचे तेच तेच प्रकार आणि जेवणामध्ये नेहमीची तीच तीच भाजी चपाती बनवायचा आणि खायचा कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही अगदी झटपट तयार करून खाऊ शकता. मॅगी मॅजिक मसाला आणि आपण ह्याच्यामध्ये जे जे घटक छान असे खमंग परतून घातले त्याच्याने तर हा पदार्थ चवीला फारच टेस्टी बनून तयार झालाय.
तुमची मुलंच काय तर तुम्ही आणि तुमच्या घरातील इतर सदस्य देखील या पदार्थाचे फॅन होतील. ही रेसिपी टेस्ट केल्यानंतर तुमच्या तोंडाला ह्याची फारच छान अशी खमंग चव येईल आणि ह्याची चव देखील तुमच्या जिभेवरून हटता हटणार नाही. ह्याच्यासोबत खाण्यासाठी कुठल्याही चटणीची आवश्यकता नाहीये, कारण ऑलरेडी आपला हा पदार्थ चवीला मस्त असा झणझणीत आणि खमंग झालाय. तरी देखील तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ह्याला दह्यासोबत किंवा मग टॅमॅटो सॉस सोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. खाल्ल्यानंतर सर्वांचंच मन जिंकेल आणि जिभेवरची चव आयुष्यभर हटणार नाही अशी ही खमंग, पौष्टिक, हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.